साहेब, काय सांगाल की आप आज तडीपारीचा ऑर्डर ऑर्डर रद्द करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात?
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
आज कोरेगाव मतदार
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा.
कोरेगाव मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकशाही जिवंत राहावी आणि ज्या पद्धतीने प्रचंड प्रमाणामध्ये दहशत आणि प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय होतोय याचा आवाज उठवण्यासाठी मी आम्ही इथं सर्व आलो. पहिल्या वेळेला मतदार यादीतली नावं रद्द करण्यात आली, त्यावर आम्ही आवाज उठवला. आज परत एकदा साडेतीनशे आमच्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधक कारवाई तडीपारी करण्याचा आदेश आला आणि त्यामध्ये काही लोकांची तर काही नावच नाही, म्हणजे त्यांनी कोणाच्या थोबाडीत सुद्धा मागितली नाही, त्यांची सुद्धा कोर्टात त्यामध्ये ऑर्डर काढलेली आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही दोन निकष लावले. मग तुम्ही कारवाई केली असेल तर तुमच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली का? आमचं म्हणणं तशी केलेली नाही. फक्त ठराविक पक्षाचे कार्यकर्ते, ठराविक पक्षाचे पदाधिकारी बघून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर कायद्याच्या बायलॉजप्रमाणे आमच्या वकिलांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्यावर तडीपारी काही नोटीस काढायची असेल तर त्याला सुनावणीसाठी त्याला संधी दिली जाते, आठ दिवसाची नोटीस दिली जाते. जे कलम लावलेलं आहे ते कलम आता घटना बाह्य झालेलं आहे, ते कलम न लावता नवीन कलमाचा आधार घेणं गरजेचं होतं, पण त्या कलमाचा आधार घेतला ते कलम सुद्धा चुकीचं आहे हे आमच्या वकिलांनी निदर्शन आणून दिलेलं आहे. ज्यामुळे ही नोटीस जर बेकायदेशीर असेल आणि जाणीवपूर्वक पॉलिटिकली होत असेल तर याचा निर्णय द्यावा असा मी मागणी केली. त्या मागणीला शेवटी सविस्तर बरीच चर्चा झाली, कायद्याची पुस्तकं चाळली गेली आणि मग शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची निघालेली नोटीस याचा फेरविचार करून आम्ही ती रद्द करण्यात आलेली आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की लोकशाहीतून निवडणुकीचा अधिकार प्रत्येकाला आहे. आपल्या या नोटीसमध्ये एकोणीस ते तेवीस तारखेपर्यंत त्यांनी या असलेल्या विभागात येऊ नये, मधी कॉलम असं टाकलं की फक्त मतदानाला यावं. जर तो इथं मतदानाला इथं राहिल्याच तालुक्यात नसेल तर मतदानाला कसा येईल? असे अनेक प्रश्न आहेत, पण आम्ही त्या खोलात जात नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, निवडणूक ही इम्पार्शिबल व्हावी, परंतु समोरच्या व्यक्तीच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे त्यांनी प्रत्येकाचे प्रत्येक अधिकार वापरण्याचा प्रयत्न प्रशासनाचा केलेला आहे असं दिसतंय. आणि म्हणून या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांनी आम्ही आता जागृत राहू.
जे जे काय अशा प्रकारचे चुकीचे निर्णय होतील त्याला आम्ही शंभर टक्के आवाज उठवणार आहे आणि तशा प्रकारचा न्याय मागणार आहोत.
साहेब, कोरेगावमध्ये आपण ईर्ष्येचं राजकारण होतं असं आपल्याला काय दिसतं?
ईर्ष्येचं, बेरकीचं राजकारण होत आहे, सुडाचं राजकारण होत आहे. अजूनही मला वाटतं लोकांचा शोक आणि विरोध बघितल्यानंतर मला वाटलं की डोक्यामधून जमिनीवर येतील, पण त्यांच्या जमिनीवर येण्याची भाषा नाही. कसल्याही परिस्थितीमध्ये अधिकाराचा वापर करून ज्या पद्धतीने वापरला जातो आणि ज्या पद्धतीने प्रशासनावर दडपण आणलं जात आहे, आमची शंका आहे इम्पार्शिबल निवडणूक व्हावी आणि बेरकीचं राजकारण करण्याच्या वृत्तीचा आम्ही निषेध करतो.
त्या निवडणुकीत आपण बी म्हटला की पैशाचा वापर केला जातो, याबद्दल आपल्याला काय सांगतो?
माझ्याकडे फोटो आहेत, आमच्याकडे फोटो आहेत, पैसे वाटताना फोटो आहेत. अख्ख्या घराघरामध्ये पाच हजार रुपये वाटायचा प्रयत्न सुरू आहे, प्रत्येक मतदाराला प्रलोभन देण्याचा सुरू आहे. मला मतदारावर विश्वास आहे, कार्यकर्त्यावर विश्वास आहे. ते पैसे पण घेतील पण मतदान शंभर टक्के त्याच्या विरोधात जाऊन माणूस जो आहे चांगला त्याच्या पाठीमागं उभं करतील. माझ्या पाठीमागं जनता निश्चितपणाने हा उठाव आहे तो निश्चितपणाने करते याला मला विश्वास आहे.
धन्यवाद.
प्रशासन निरपेक्षपणे चाललंय असं वाटतंय का तुम्हाला त्यावेळी?
नाही, प्रशासनाच्या निरपेक्षपणे भूमिकेवर माझा थोडासा आक्षेप आहे. मी मगाशीच सांगितलं, पहिल्यापासून ज्या पद्धतीने यंत्रणा राबवली गेलेली आहे, अगदी बी एल ओपासून सगळीकडं ज्या याद्या तयार करताना निपक्षपणाने व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्या नाही. आम्ही सांगितलं होतं जे चुकीचे आहेत त्यांच्यावर कारवाई करा, अजून त्यांच्यावर कारवाई झाली नाही. ज्या कर्मचाऱ्यांनी नोटीस चुकीच्या दिल्या असतील त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. ज्यांनी जाणीवपूर्वक कर्मचाऱ्यांनी सर्वे करताना रद्द नावं केली असतील त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर झालेली नाही. म्हणजे हा सर्व गोष्टीचा इम्पार्शिबलपणा आहेच कुठे. धन्यवाद.
साहेब, नोटीस.
तोंडी सांगितलं
रेकॉर्डिंग झाले, रेकॉर्डिंग झाले.
आणि रद्द नाही केल्या, आम्ही त्या नोटिसा स्वीकारलेल्या नाही आहे. कारवाई केली तर आम्ही त्याचा दाब विचारू, मग त्या पद्धतीने काय पुढे आंदोलन करायचं ते करू.
साहेब, हे गुन्हे जर मागे घेतले नाही तर पुढची कारवाई तुमची हरकत काय राहणार आहे?
हा,
हे जे गुन्हे आहेत ना तडीपारीचे, जर मागे नाही घेतल्यानंतर आपली कारवाई काय राहणार आहे?
शांतता मार्गमय मार्गाने करून आपण शांतता.
मी आज नाही आंदोलन करू आम्ही
आंदोलन कशा प्रकारे राहणार आहे?
सगळ्यांनाच जाऊन जेलमध्ये बसू.
साहेब, कार्यकर्त्याशी बोलणार आहे.
चलो.
बर, एक लेखी घेऊया बरं का.